अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्राद्धाचा आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करावा. आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठी त्यांना श्राद्धाच्या जेवणाचा नैवेद्य देत असतो. या निमित्ताने आपण ब्राह्मण भोजन, आपले स्नेही परिवार, मित्रपरिवार, नातेवाईक असतील यांना आपण आपल्या घरी बोलवून अन्नदान करत असतो. पितरांच्या अशा पद्धतीने जे जेवण आपण बनवतो, जो स्वयंपाक आपण करतो त्याला काही विशिष्ट नियम आहेत. त्या नियमांचे पालन आपल्याला केलेच पाहिजे. पितरांच्या जेवणांचा स्वयंपाक कोणी करावा, त्याचे नियम काय, पितरांच्या जेवणामध्ये कुठल्या पदार्थांचा समावेश असावा, कोणते पदार्थ नसावेत, पितरांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं, नैवेद्य कसा वाढायचा, याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या ज्या काही शंका असतील तर त्या शंका तुम्ही बिनधास्त विचारू शकता, त्याची मी तुम्हाला पुरेपूर उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. बघा, पितरांच्या जेवणाचा स्वयंपाक म्हणजेच बघा श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करायचा. श्राद्धाचा स्वयंपाक हा श्राद्धकर्त्याने म्हणजेच ज्याच्या हातून श्राद्ध करणार असतील त्याने करावा असा नियम आहे. परंतु बघा, सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये हे शक्य नाही, तर श्राद्धकर्त्याच्या पत्नीनं हा स्वयंपाक केला तरीसुद्धा चालतो. आणि त्यांना नाही जमलं तर भावकीतील, स्नेही परिवारातील किंवा नातेवाईक असतील, मातृपितृवंशज असतील त्यांच्यापैकी कुणीही जरी स्वयंपाक केला तरीसुद्धा चालेल किंवा कुठल्याही सौभाग्यवती स्त्रीने श्राद्धाचा स्वयंपाक केला तरीसुद्धा चालेल. श्राद्धाचा स्वयंपाक करत असताना काही नियम आपण अवश्य पाळले पाहिजेत. ब्राह्मण भोजन किंवा पितरांना नैवेद्य दाखवल्याशिवाय श्राद्धाचे अन्न खाऊ नये, अगदी लहान मुलांना सुद्धा देऊ नये. श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चिडचिड करू नये, शांतता ठेवली जावी, दुःख करायचं नाही आहे. प्रसन्न मनाने श्राद्धाचं जे जेवण आहे ते बनवावं. जर शक्य असल्यास पांढरे वस्त्र नेसून तुम्ही स्वयंपाक करू शकता. श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चेष्टा मस्करी करू नये, मोठ्या मोठ्याने हसू नये. त्याचबरोबर घरामध्ये ब्रह्मचर्यसुद्धा पाळायचं असतं. भांडण तंटा करायची नाही. शांतता आणि स्वच्छता फार महत्त्वाची आहे. पितरांना जे आहे ते स्वच्छता खूप आवडते. त्यामुळे श्राद्धाच्या जेवणासाठी आपण जे पदार्थ वापरणार आहोत ते आपल्या घरातीलच असावे, आपण विकत घेतलेले असावे. कोणाकडूनही मागून आणलेल्या पदार्थाचा स्वयंपाक करायचा नाही. शिळे अन्न शिजवलेलं उकडलेलं घ्यायचं नाही. श्राद्धाच्या जेवणामध्ये केस निघणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तसंच जेवणामध्ये शेवगा, वांगे, गाजर या भाज्यांचा सुद्धा तुम्हाला समावेश करायचा नाही. श्राद्धाचं जेवण बनवत असताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडे आपलं जर तोंड असेल तरीसुद्धा चालेल, पण दक्षिणेकडे तोंड करून स्वयंपाक करू नका. जेवणाचे पदार्थ वाढताना मौन पाळावं, कुठल्याही पदार्थाचे नाव घेऊ नका. जसं आपण आनंदाच्या क्षणी एखाद्याच्या लग्नाच्या ठिकाणी बघा पदार्थ वाढताना आग्रह करतो, तसा आग्रह देखील करायचा नाही. आपल्या पूर्वजांना आवडणारे काही पदार्थ असतात, आवर्जून त्याचा स्वयंपाकामध्ये समावेश असावा.
पितरांचे स्मरण करावे. श्राद्धाच्या जेवणाला नावही ठेवायचे नाही आहेत, त्याचं कौतुकही करायचं नाही. तो प्रसाद असतो, प्रसाद समजूनच तो ग्रहण करायचा असतो. श्राद्धाचे जेवण हे दुपारी बारा ते दीड दोनच्या दरम्यानच घेतले पाहिजे. संध्याकाळच्या वेळेला श्राद्धाचा स्वयंपाक करायचा नाही. श्राद्धाच्या जेवणामध्ये कोणते पदार्थ असावेत? यामध्ये बघा प्रामुख्याने तांदळाची खीर, गव्हाची खीर, उडदाचे वडे किंवा मुगाचे वडे, कढी, अळूच्या वड्या. त्यानंतर भाज्यांमध्ये तुम्ही बघा अळूची भेंड अळू, भेंडी, डांगर, बटाटा, सर्व प्रकारच्या चटण्या, त्यामध्ये प्रामुख्याने तीळ आणि जवसाच्या चटण्यांचा तुम्ही समावेश करू शकता. सर्व प्रकारच्या कोशिंबिरी, पंचामृत, त्याचप्रमाणे बघा पितरांचे आवडते मध, खीर, शुद्ध तूप यांचा जेवणामध्ये तुम्हाला अवश्य समावेश करायचा आहे. भाजलेले किंवा तळलेले जे पदार्थ असतात ते पितरांना आवडतात, ते अवश्य तुम्ही जेवणामध्ये समाविष्ट करावेत. पण उकडलेले आंबट, खारट हे जे पदार्थ पितरांच्या जेवणाच्या ताटामध्ये वाढणे टाळावे. तसेच बघा कांदा लसूणयुक्त पदार्थ देखील तुम्हाला या ठिकाणी टाळायचे आहेत. शेवगा, वांगे, गाजर याचा पितरांच्या ताटामध्ये जेवणामध्ये समावेश तुम्हाला करायचे नाही. शुद्ध मनाने पावित्र्य राखून श्रद्धेने यथाशक्ती हा स्वयंपाक जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. पितरांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं बघा. आता पितरांचे ताट वाढताना आपण जसं देवाला नैवेद्य दाखवताना ताट वाढतो त्याच्या अगदी विरुद्ध क्रमाने तुम्हाला पितरांचे ताट वाढायचे असते. मीठ आणि लिंबू ताटामध्ये आपण वाढतो. देवाच्या ताटात वाढताना आपण सुरुवात मिठानं करतो. तसं न करता सगळ्यात शेवटी मीठ आणि लिंबू ताटामध्ये वाढायचं. त्याचं कारण असं, इतरांना खारट आंबट पदार्थ चालत नाहीत. त्यामुळे बघा सगळ्यात शेवटी ताटामध्ये मीठ आणि लिंबू वाढायचं. भाज्या एका बाजूला वाढायच्या. समजा उजव्या बाजूला भाज्या वाढू शकता, डाव्या बाजूला सर्व चटण्या वाढू शकता, मध्यभागी भात वाढायचा आहे. त्यानंतर बघा आपण जसं नेहमी वाटीमध्ये भात घेऊन त्याचा मौत करतो त्याप्रमाणे तो वाढतो, तसं न करता चमच्याने तुम्हाला भात वाढायचा आहे. भात वाढण्या अगोदर शुद्ध तूप वाढायचं आहे. उलट क्रमानेच वाढायचं. प्रथम शुद्ध तूप, त्यानंतर त्याच्यावरती भात वाढायचा आहे. पळीने किंवा चमच्याने वाढू शकता. त्याच्यावरती मग वरण वाढायचं आहे, त्याच्या शेजारी कढी, वाटीमध्ये खीर, त्यानंतर ओबडधोबड किंवा विरुद्ध क्रमानं ताट वाढण्याचं कारण असं जर केल्याने तर अन्नामधले जे रजोगुण वाढतात, तमोगुण वाढतात आणि त्यामुळे पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं. भजी, वडे, सांबर, पापड, कुरडई, तळलेले जे पदार्थ असतात ते ताटामध्ये समोरच्या बाजूला वाढावेत. उजव्या बाजूला भाज्या, डाव्या बाजूला चटण्या, कोशिंबीर, सर्व प्रकारच्या चटण्या, पंचामृत वाढू शकता. समोर तळलेले पदार्थ वाढू शकता. मध्यभागी शुद्ध तूप, त्यावरती भात, मग वरण, शेजारी कढी, खीर अशा पद्धतीने जेवणाचं ताट जे आहे ते वाढायचं असतं. पितरांच्या जेवणाचं अशा पद्धतीने ताट वाढल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो. देवांना ज्यावेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला पाण्याने जमिनीवरती मंडल तयार करतो, चौकोनी मंडल तयार करतो, म्हणजेच पाण्याचा चौकोन करतो.
तर पितरांना ज्या वेळेस आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला चौकोन न करता बोटाने पाण्याचा गोल करायचा, म्हणजेच वर्तुळ करायचं. त्यावरती तुम्हाला ताट ठेवायचं आहे आणि पाणी फिरवताना ते देखील विरुद्ध बाजूने म्हणजेच घड्याळाच्या काठीच्या काठ्याच्या विरुद्ध दिशेने तुम्हाला पाणी जे आहे ते फिरवायचं आहे. असं कारण करण्याचं कारण म्हणजे तेच आहे की उलट क्रियेने अशा पद्धतीने नैवेद्य दाखवला की त्या अन्नातील रजोगुण वाढतात, तमोगुण वाढतात आणि पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं. जेवणा अगोदर आठवणीने गाय, कुत्रा आणि कावळा यांना घास ठेवायचा आहे. बघा, पितरांच्या दिवशी याचक असतील, भिकारी असतील, दारावरती कोणी आलं असेल किंवा त्या ठिकाणी जाऊन जे खरोखर गरजू आहेत, उपाशी आहेत अशांना तुम्हाला अन्नदान अवश्य करायचं आहे. सत्पात्री दानाला पितरांच्या दिवशी, श्राद्धाच्या दिवशी खूप महत्त्व आहे, म्हणून अन्नदान करा, वस्त्रदान करा. तर अशा पद्धतीने आपल्या पितरांचं श्राद्ध करताना त्या त्या तिथीला आपण श्राद्धाचा स्वयंपाक करताना, श्राद्धाचं जेवण बनवताना, तसंच पितरांसाठी आपण जे काही ताट वाढतो ते ताट वाढताना हे जे नियम आहेत ते नियम तुम्हाला अवश्य पाळावेत. असं केल्याने आपले पितर जे आहेत ते आपला नैवेद्य जे आहे ते लवकर ग्रहण करतील, आपलं अन्न ग्रहण करतील, संतुष्ट होतील आणि त्यांना शांती लाभेल. आणि हे नियम पाळून आपण जो स्वयंपाक करतो किंवा जे ताट वाढतो हे अन्न त्या ज्या वेळेला पितर ग्रहण करतात ते अक्षय असतं, म्हणजे जास्त काळापर्यंत ते पितरांना संतुष्ट ठेवतं, त्यांना शांत ठेवतं. त्यामुळे आपोआपच पितृदोष जो आहे तो कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर बघा, पितृपक्षाचा पंधरवाडा कधीपासून चालू होणार आहे काय नाही याबद्दलची स सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती मी अगोदरच पोस्ट केलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलवरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ जो आहे तो पाहू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.